या छोट्या छोट्या मुली दादांच्या रॅलीमध्ये पुढे चालताना पाहायला मिळत आहेत आणि पुढे एक घोषणा, मी त्यांच्या बऱ्याच घोषणाही शूट केलेल्या आहेत, त्याही आपल्याला पाहायला मिळतील. फक्त तू कितवीला आहेस, तुझं नाव काय?
ईश्वरी एकनाथ वाबळे, वर्ग नववी, शाळेचे नाव भारती विद्या मंदिर.
भारती विद्या मंदिर. शाळेत गणवेश दिला जातो का?
नाही, आम्हाला शाळेत गणवेश दिला जात नाही. जे आम्हाला आरक्षण आहे म्हणून आम्हाला गणवेश दिला जात नाही. जे ड्रेस देतात पण आम्हाला देत नाही, कारण की आम्ही मराठ्याचे असल्यामुळे आरक्षणचे आम्हाला खूप गरज आहे.
नक्कीच बांधवांनो, जर बघितलं तर ही खऱ्या अर्थानं मोठी खंत आहे, कारण शाळेत गणवेश देताना सुद्धा कुठेतरी जातीभेद केला जातो. या लहान लहान लेकरांना शाळेच्या वयापासूनच मनामध्ये जातीवाद पेरण्याचा प्रयत्न इथला सरकार जर करत असेल तर याचाही निषेध संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मराठा समाज या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय. कारण शाळेमध्ये गणवेश देताना सुद्धा दुजाभाव केला जातो. कितीही मराठ्याचा गरीबातला गरीब मुलगा असेल तरी सुद्धा त्याला शाळेत गणवेश दिला जात नाही. ही मोठी खंत या ठिकाणी मुलींनी व्यक्त केलेली पाहायला मिळते. तुझं नाव काय? आणि
माझे नाव वैष्णवी सुदाम गवळी. मी नववी वर्गात शिकते आणि आमच्या शाळेचे नाव आहे सरजूदेवी विद्या सरजूदेवी भिकुलाल भारुका आर्य कन्या विद्यालय, हिंगोली. आम्हाला वाटतं सर्व जाती समान असावं. सर्व आमच्या शाळेत काही ओपन कॅटेगरीवाल्याला पैसे मिळत नाही, सर्व जातीला पैसे मिळतात. सर्व सर्व जणांना गणवेश मिळतात, पण आम्हालाच मिळत नाही. आमच्याच विषयी असं का?
नक्कीच हा प्रश्न नक्कीच सरकारलाही विचारणं गरजेचं आहे, कारण हा
मला वाटतं सगळ्या जाती समान असावं, एका बी जातीत दुजा भाव नाही केला पाहिजेत. मी एवढंच बोलते.
नक्कीच हे सर्व जर बघितलं सर्व जाती समान असाव्यात, सर्व जाती मध्ये कुणीही कुणाशी दुजाभाव नसावा.